ए बघा, कचा कचा चावून खायचं तसं नाही. चावून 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 खाकी चावून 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 जाऊ दे, चावून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा फॅमिली गेम मध्ये, कृष्णाच्या गमती जमती या चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक छोटा मोठा आम्ही फॅमिली गेम खेळणार आहे. तुम्ही तो गेम कधी बघितला असेल नसेल माहित नाही, पण आज हा नवीनच गेम असणार आहे. तर गेमचं स्वरूप मी तुम्हाला समजावून सांगतो आणि गेमचे स्पर्धक या ठिकाणी तुम्हाला दिसतात आप्पा, आई, पूजा, स्वीटी, सासूबाई आणि महत्वाचं म्हणजे कृष्णा उभा राहिलाय. तर गेम समजावून तुम्हाला मी थोडक्यात सांगतो काय आहे गेम. गेम असा आहे, या ठिकाणी बघा तुम्ही लिंब इथं, ही लिंबाच्या म्या फोडी करून ठेवल्यात, बघून घ्या, अजून व्यवस्थित बघून घ्या, लिंबांच्या फोडी करून ठेवल्यात, बरोबर, ठीक आहे. तर यांना सगळ्यांना लिंब खायच्यात. बघा तुम्ही पण ऐका, आपण काय तयारी करताय काय, हा? पाण्याची तयारी करताय का?
नाही, ते पोळी खाल्ली मला खाली मारायला.
हा, तर यांना सगळ्यांना लिंबू खायचंय बघा. पण जो कोणी लिंबू खाईल, ऐका, जो कोणी लिंबू खाईल, मी या ठिकाणी हे पैसे येतं बघा, तर एक फोड आपण एक फोड आपण हे खरे खरेच पैसे येतात, नाहीतर खोटं खोटं माझं हे का, हे बघा, हे सगळे ओरिजिनल पैसे येतं, ओके, ठीक आहे. जो कोणी एक फोड खाईल त्याला शंभर रुपये, म्हणजे एक फोड शंभर रुपयाला. बोल बाळा काय, हा हा मध्ये डिस्टर्ब मारू नको.
काही नाही.
तर एक फोड आहे शंभर रुपयाला. बघा इकडे बघा सगळेजण, एक फोड शंभर रुपयाला, फोडी खाल्ल्या की तुम्हाला शंभर रुपये एका फोडीला. मग तुम्हाला किती फोडी खायची आहे, किती पैसे पाहिजे तुम्हाला, त्याच्यावर तुमच्यावरती डिपेंड आहे, ठीक आहे. किती फोडी खाणार स्वीट तो?
मी दहा खातो की.
किती खाणार?
दहा.
दहा खाणार ना, ठीक आहे.
हा.
आहे तो किती खाणार?
मला एकच बास.
एकच बास ना, हा. पण व्हिडिओ तुम्हाला सांगतो खायची कंडिशन कशी या. फोड खाताना बाबा मागे बॅकग्राऊंडला माणसं दिसू देणार, फोड खाताना उईस सुद्धा असं करायचं नाही, असं उईस सुद्धा करायचं नाही, कळलं का? गपचूप, कळलं? कोणी जर तोंड वाकडं तिकडं केलं गेम मधनं आउट, औ आउट, औ
पॉइंट कटलं की दुसरं लिंबू.
ना, नाही नाही पॉइंट कट नाही, तिकडच तो आउटच, गेम मधनच आउट.
आयला माझ्या पेट्रोलला पैसे येते आणि खातो मी दोन खातो.
ज्यांना तुम्ही कसंही खावा, फक्त तोंड वाकडं केलं की तुम गेम कटा, ओके. तर चला मित्रांनो, रेडी आहेत का तुम्ही सर्वजण?
दोन खातो.
हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, खूप मजा येणार आहे. बघू तोंड किती जण कोण कोण वाकडं करतात. हा? मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी ही ज्यांचे ज्यांचे दात पडल्यात सांगतो. आमच्या आईची दाढ केली या, सासूबाईच्या निमा <laughs> बचाळ केल्या, हिची पण एक दोन दाढ केल्या, तर पूजेची पण एक दाढ केली, कृष्णाची पण केली ना, आपाचं पण निमा उद्घाटन झालं. येऊन जाऊन मीच इथं एकदम क्लिअर आहे. तर मी पण शेवट नाही, मी नाही खाणार. चला तर यांच्याकडून आपण खाऊन घेऊ. चला ए चला, सगळ्यात पहिल्यांदा कोण रेडी आहे? कोणाला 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 पैसा पाहिजे?
कोणाला कोणाला पाहिजे?
मला मला
कोणाला? तुला का? ओके ठीक आहे, रेडी का मग तू? हा, उचल फोड आणि काय कृष्ण कृष्ण कॅमेरा लाव. रेडी? हा, तोंड वाकड तिकडे करायचं नाही. हा, कचा कचा चावून खायचं तसं नाही, तसं नाही.
तसं नाही.
तोंडात टाक, तोंडात टाक, तोंडात टाक, तोंडात टाक.
तोंडात टाक, तोंडात टाक.
ए ह्याने तोंड वाकड केलं.
Out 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 out.
दहा रुपये त्याला.
हा नाही नाही दहा रुपये पण नाही. इथले दोनशे रुपये कुठे?
मम्मीकडे. आमच्याकडे नाही.
म्हणजे इथले दोनशे रुपये. चला थांब थांब थांब, हे उतर उतर उतर, थांब रे, पैसे खरंच आहे, आपा फाडचल बिडचल. आता दुसरा नंबर आपण आय वरती देऊ. ओके हा बरं, आप आप आपा लिंबू कचा कचा चावून खायचं, रस प्यायचा आणि स्वतः थुकून द्यायचा.
आपो बोल, आपो आपो.
ओके, तोंड वाकड तिकडं न करता स्वतः खाता का?
तो आता थोकून का द्यायचा? हा.
अहो आपल्याला प्रॉब्लेम होते पुन्हा ह्याचं सगळं जायचं दवाखान्यात पैसा. स्वतः थुकून द्या फक्त, कचा कचा चावून रस घेऊन टाकायचा, स्वतः थुकून द्यायचा, तोंड वाकड तिकडे करायचं नाही.
नाही, अजिबात.
ओके बघूया आता आपण अजिबात. हा रेडी. हा हा तोंड वाकड तिकडे करायचं नाही. खावा खावा, चावून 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 खावा. हा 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 चावून खावा खावा.
चावूनच घेतोय तो आता. हो,
आपा आपा इकडं आणण्यात कसं होतंय?
लय आंबाट लागत.
काय म्हणता, मी तर दहा खातो म्हणलं की. हा बरं ठीक आहे.
आपण एक खाली चावून कसा खातो तर आपाचे शंभर रुपये माझ्या नावावरती आणि आपा गेम मधनं आउट. आपा तुम्ही आउट सारखा. आणि कृष्णा पण, कृष्णा आता या ठिकाणी पूजा, आता पूजाला हा चला पूजा चल, पूजा चल, ओके ओके पूजा चल.
नको मला पैसे.
पैसा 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 फेक, चल चल खा लवकर पटकीन पटकीन.
लहान लहान
ओके ए का बी बी नाही बी काढले तर तोंडात टाक, तोंडात टाक, तोंडात टाक. ए सगळं टाक, सगळं तसलं काय सगळं टाक ना.
आंबट आहे
अगं खा ना. हा खा की चावून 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 खा, चावून खा, चावून खा. तोंड वाकड तिकडे नाही, वाकड तिकडे नाही. ए कृष्णा ए दोनशे रुपये घेतले तुका. हा ए थांब दे तू आउट, चल चल आउट आउट आउट. हिने काय केले माहिती का? साखरेचं पाणी आणलंय. याला आधी सांगितलं होतं काय करायचंय. आता या ठिकाणी सुटी तुला किती रुपये ओरिजिनल देणार आहे ना, डुप्लिकेट नाही?
पाचशे रुपये.
पाच पोळी खा पाचशे रुपये तुझ्या नाव लगेच. दहा पोळी खा हजार रुपये तुझ्या नावावर. सगळ्या पोळी खा.
थांबा, आधी एक खाऊ द्या.
बरं ठीक आहे सासूबाईला आता बघूया. चला खा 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 खा. ए ए इथं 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 बघ सुटे. रेडी ऍक्शन. तोंड वाकड तिकडे न करता खायच्या, वाकड तिकडे न तोंड करता. ए आज त्यातला रस्सा बिसा कोण चोकायचा?
झालं की झालं की बघा की तुम्ही ना.
ह्याच्यात लय हाय, तू रस्सा बिसा का चोकला नाही? हा ओय हिजाव हिजाव कॅमेरा, हिजाव कॅमेरा बघ. हा चालतंय, एक खाल्लं हिने. चल दुसरं खा, दुसरं खा, पटाकीनं खा. ओके हम्म संध्याकाळी काय नाही भातावर झोपायचं. <laughs> हिच्या हिच्या काय करतो काय. हा चावून खा, चावून खा, चावून चावून खा, चावून खा, खा चाव चाव.
मामा त्यांचं पैसे द्यायचे
ना असं ते माझं काय झालं? चाव, तोंड वाकड तिकडे नाही. चाव चाव. आईला ही पोरगी लयच खातीला काय बात. हा खा खा हा हा खा. दोन खाल्ल्या, ती तिसरी खा. खा लवकर पटकीन. हे बारकी उचलती, बारकी उचलती.
नाही, बाहेर काय नाही.
हा खा लवकर पटा पटा पटा. हम्म, खा. आईच्या गावात आहे शिटे. तोंड वाकड तिकडे नाही, वाकड तिकडे नाही. हम्म, वाकड तिकडे करते या. खा, लय मजा वाटते का? संध्याकाळी हिला पाण्यावर झोपावं लागते.
खा खा खा, चाव चाव चाव, अजून चाव, अजून चाव, अजून चाव, चाल.
बुगा झाला की पार.
हा बघू बघू बघू. हा ठीक आहे, चल दुसरे उचल उचल.
थांब आता काय घेऊन टाकायचं बाकी.
गेले पण काय?
आता तुम्ही चाव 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 घेऊन टाकायचं बाकी.
अरे काय पोरगी काय रणम्यांचा सुटे. खा लवकर, चल पुढचे तीन पुढे खाल्ले ना. आता खा चावून, कसा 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 खा. हाय गावात. वाकडं तिकडं तोंड, वाकडं तिकडं तोंड, वाकडं तिकडं नाही होत का?
नाही होत.
खा लवकर, पटा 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 खा. हम्म. ए ए नाही, खा खा आता, खा खा.
आता किती करायचं खायला लागलं?
ए खा लवकर. सुटे काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला माझ्याकडे नाही बरं का, आता सांगितलंय तुला. हा चार खाल्ल्या.
किती खाल्ल्या? पाच
आईच्या गावात मला काय सांगू कडे. खा हा खा हा हा खा खा खा. तोंड वाकड तिकडं नाही, वाकड तिकडं नाही. थोडं जरी वाकड तिकडे आउट होशील गेम मध्ये. आईला हसू नको, हसू नको. खा खा. कोणच्या धर्तीवर आली का तू? ग्राहून आली इथलीच आहे का? खा कसा कसा खा. चायना मधली दिसते, काय पण खाती. किती झाल्या, किती झाल्या?
एक नट
गांधी बाबा गेला रे, गेला गेला. खा चल अजून खा के, खा के अजून.
भेटलं की बस.
बस आहे, अजून पाच खाकी देतो पाचशे का? आईच्या गावात ह्यांचा प्लॅन ठरलेला सासूबाई या. एकच काय तोंड वाकड तिकडे करायचं ना. औ तोंड वाकड तिकडे नाही. हा दात आहेत का? आता माम गाम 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 नको बाया बाया नको, आता जाते मी, आता घरी रेल्वेला बसून जाते, नको बस का, द्या तिकडे चुकून मध्ये. कसं वाटलं, कसं वाटलं, कसं वाटलं हे तोंड कसं वाटलं? आय राहिली, आय राहिली. आता इकडे फायनली I राहिली बघा. आता बघू आई किती.
ए, मला नको, मला एकच बदल.
नाही ना मग आता दाखव बरं, चल फास्ट.
मला पैसे नको पुढे नको नाही.
हा खा, हा खा बरं. हा खा, याला माहिती आहे सगळं. हा तिच्या तिकडे दाखवा. हा okay, ready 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 action. हा खा. आईच्या पण दोन चार दाडा गेल्यात कामात ना बरं का. सगळे भाता झोपत असतात. हे केलं वाकडं तोंड जाऊ दे. काय होते आई? आता राहिला आहे फक्त शंभू. तर शंभूचं शूटिंग मी घेणार आहे ना. शंभू बघू किती फोडे खातो या. चला तर नाही, तू खा, तू खा.
पण या कमी पडते
तोंड वाकड तिकडे न करता. हे दोघं बहीण भाऊ मला लुटतात काय की. आता किती राहिल्यात फोडे?
आता ती का तुला नाही ह्याच्या हातात एक.
चार फोडे राहिल्यात. कुठे येतं? ए ए कृष्णा बस. हा, चल खा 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 खा, पट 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 खा. ए खा लवकर, ऍक्शन. तोंड वाकड तिकडे नाही, सरळ मचा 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 खायचं, हसायचं सुद्धा नाही. खा लवकर, खा लवकर, खा खा. ए थांब रे, ए तेवढ्यात बाहेर नाही, झर तिकडे.
संपलं की.
ए नुसता त्या सुट्टीने बघ बरं कसं कसा कसा दोन चार तर गेले. अरे ए सर नाही, चिटिंग करतोय हो का? चिटिंग बघ कसा भुगा केलाय परंतु एवढ्या सर आउट आउट तू आउट आउट आउट. नाही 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 out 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 म्हणलं की आउट. तर अं, मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला गेम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हे खाणार नव्हतं मला तुम्हाला वाकडं तिकडं. अं, तुम्हाला मजा आली का नक्कीच सांगा आणि अं, उद्याचा पण गेम बघायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. माझं पैसे जातील, पैसे कोणी घेतले. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. ए कृष्ण कपरे.